उर्णोली येथील घराला आग, लाखो रुपयांच्या सामानाची होळी. पेण तालुक्यातील उर्णोली येथील एका घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने परिसरात गोंधळ उडाला. आगीने रौद्ररूप घेतल्याने बाजूच्या घरांचेही लाखो रुपयांचे नुकसान होऊन घरातील सामानाची अक्षरशः होळी झाली. ग्रामस्थांनी आग विझवण्याचे शर्थीने प्रयत्न केल्याने तसेच अग्निशमन दल आणि दादर सागरी पोलीस कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यास यश आले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.